आणि फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सूर्याच्या साक्षीने या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला. त्यामधील 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहिला निखिल शेठ कोरडे, पहिला प्रवीण शेठ दसवडकर आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासलाकरांचा कृष्णा पळाला आणि त्यांच्यासोबत मनोज शेठ खैरे चाले मुगावडेकरांचा वजीर पळाला. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये गाडी 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केला मैदानातील फायनलचा 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न मोहम्मदवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी यांचा पक्षा आणि त्यांच्यासोबत पळाले यज्ञेश ज्ञानासोत तरस किवळे हवेलीकरांचा सैता. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी शौर्या दौलत गोवेकर लोणंद या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भगवान सेठ गुरव कर्जत, शौर्य दैवत गोवेकर लोणंदकरांचा टेस्टर पळाला आणि त्यांच्यासोबत जय पराजय ग्रुप नाशिककरांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी पळाली. गाडी पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 4 नंबरचा मान चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सार्थक बाबा जगताप सासवड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सार्थक बाबाराजे जगताप सासवडकरांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह सरपंच पळाला आणि त्यांच्यासोबत गोरख शेठ सोनवणे सासवडकरांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानात गाडी चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गुरुदेव दत्त प्रसन्न सोनू शेठ पठारे पाटील वडकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनू शेठ पठारे पाटील वडकीकरांचा हिंद केसरी गणा पळाला आणि त्यांच्यासोबत आयशा एनडी शेठ पाटील नेवरे मुंबईकरांची रायफल पळाली. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये गाडी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळ भैरव प्रसन्न बापूसाहेब बाडले वाघोली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब बाडळे, उमेश शेठ अरपळे फुरसुंगी, सुमित शेठ वाडळे वाघोली आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत पैलवान सचिन शेठ चव्हाण वाईकरांची रायफल पळाली. 81 81. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी नामांकित असलेला पीर साहेब उत्सवानिमित्त आयोजित केला मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगीकरांचा राजा पळाला आणि त्यांच्यासोबत प्रियांका आनंद तारेकर, मीत साई वैभव पाटील, सर्वे सेठ पाटील, मानगर पारगावकरांचं वादळ पळालं. सुंदर गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी समस्त यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आणि फायनल साठी पात्र या ठिकाणी टू व्हीलरच्या मालकांनी लक्षात घ्या, उद्याच्याला आपल्या गाड्या नावावरती करून दिल्या जाणार आहेत. ज्यांच्या नावावरती गाड्या पाहिजेत त्या बैलगाडी मालकांनी या ठिकाणी कागदपत्र या ठिकाणी आणून द्या आणि उद्या आपल्या गावात नावावरती गाड्या नोंद करून घ्या. चला.